अर्धापूर येथील सावतामाळी नगर येथील शीतल मोरे, जी की होमगार्ड होती, तिची नांदेड पांगरा येथे हत्या करण्यात आली रूमवर नेऊन. त्याबद्दल हे निवेदन आम्ही माननीय अर्धापूर तहसीलदार साहेबांना देत आहोत.
आज जे आपण माननीय तहसीलदार सर यांना जे निवेदन दिलेलं आहे, त्यामागचं काय, कशाबद्दल निवेदन दिलेलं आहे?
अर्धापूर येथील आमची भगिनी शीतल मोरे हिचा काही दिवसापूर्वी नांदेड येथे पांगरा येथे खून करण्यात आला. ती उच्च शिक्षक असून नोकरीला पण होती, होमगार्ड झाली होती आणि पुढील IPS PI भरतीसाठी ती स्पर्धा परीक्षामध्ये बी सहभाग होता तिचा. पण काही कारणाहून तिचा काही मुलांनी रूमवर बोलून अति संदर्भीय आमची जी भगिनी आहे शीतल मोरे यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही जिल्हा कलेक्टर नांदेड येथे उद्या दिनांक 5 तारखेला भव्य असा सर्व समाजाकडून मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या मोर्चा संदर्भातच आजचं निवेदन होतं. मी तुमच्या माध्यमातून समाज बांधवांना किंवा दलित बांधवांना, बहुजन समाजांना, वंचितांना असं आवाहन करतो की आपण 5 तारखेला नांदेड येथे कलेक्टर ऑफिसला जे भव्य मोर्चा होणार आहे त्या मोर्चामध्ये सहभाग व्हायचा आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
मोर्चा कशा संदर्भात?
मोर्चा शीतल मोरे यांना न्याय मिळण्यासाठी हा मोर्चा आहे. शीतल मोरेच असो किंवा आमचे अक्षय भालेराव असो, अजून काही युवक आहेत, यांचा इथून पुढे बळी जाऊ नये या संदर्भात आमचे जिल्हा अध्यक्ष पालमकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा आहे.
ॲडव्होकेट माधव बागल. जी निंदनीय घटना घडलेली आहे शीतल मोरे आणि अक्षय भालेराव यांच्यासोबत, यांच्या आरोपींना फाशीची, मरेपर्यंत फाशीची शिक्षा भेटावी यासाठी आम्ही 5 तारखेला मोर्चा काढत आहे. सर्व सर्व म्हणजे समाज बांधवाकडून काढत आहे आणि यांना न्याय भेटून द्यावा हीच माझी प्रशासनाला आणि न्यायालयाला विनंती आहे.
सर्व आंबेडकरी अनुयायी व संविधान प्रेमी यांना असं आवाहन करतो की येणाऱ्या 5 तारखेला 5/12/2025 शुक्रवारी आपण शीतल मोरे व भालेराव यांच्या यायला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्व युवा स्टाफच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. तरी अर्धापूर शहरातील व अर्धापूर तालुक्यातील सर्व खेडेपाड्यातील सर्व आंबेडकरी जनता व संविधान प्रेमी व सर्व समाजातील तरुण बांधव, भगिनी, माता आणि माझ्या ताई यांनी या मोर्चामध्ये सर्वात लाखोच्या संख्येने सहभागी व्हावं असे मी सर्वांना शीतल मोरे यांच्या परिवारातर्फे व अक्षय भालेराव यांच्या परिवारातर्फे सर्वांना नम्र विनंती करत आहे. येणाऱ्या 5 तारखेला म्हणजे शुक्रवारी आपल्याला महात्मा फुले इथून जिल्हाधिकारी या ठिकाणी भव्य मोर्चा नेण्यात येत आहे. तरी सर्वांनी आपण वेळेतला वेळ काढून या मोर्चाला सर्वांची उपस्थिती लाभेल असं मी सर्वांना ग्राहित करतो आणि आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे असं मी सर्वांना जाहीर आवाहन करतो. जास्तीत जास्त हजारोच्या संख्येने आपल्या मोर्चामध्ये सामील व्हावं असे सर्वांना मी स्वतः नम्र विनंती करतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.